नमस्कार शेतकरी मित्रासाठी एक खुशखबर आलेली आहे. मे पासून तर जूनपर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणावर काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, मोठ्या पाऊस झालेला आहे, ढगफुटी झालेली आहे. अशा शेतकऱ्यांसाठी अशा भागामध्ये जवळपास चौदा ते पंधरा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील अतिवृष्टीचा प्रादुर्भाव काय झालेला आहे जाणून आलेला आहे. त्यांच्यासाठी जवळपास महाराष्ट्रामध्ये सव्वीस सत्तावीस ते एकोणतीस जिल्ह्यापर्यंत काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. त्या जिल्ह्यामध्ये शासनाने काय केलेलं आहे, अतिवृष्टीचं जे नुकसान भरपाई आहे ती काय केलेली आहे, दोन हजार पंचवीसची जाहीर केलेली आहे. त्यामध्ये मग संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड जिल्हा असेल, त्यानंतर इकडं रायगड असेल, आहे की नाही, सिंधुदुर्ग असेल, जालना असेल, अशा काय केलेलं आहे महाराष्ट्रामधील जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस जिल्ह्यासाठी काय केलेलं आहे शासनाने अतिवृष्टी नुकसान भरपाईची काय केलेली आहे योजना अदा केलेली आहे. म्हणजे शासनाने काय केलेलं आहे की हे जे नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या खात्यावर काय केलेलं आहे तर पैसे टाकण्यास काय केलेले आहे, सुरुवात केलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्याला महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय होणार आहे, नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे काय करावं लागणार आहे, त्यांना ई पीक पाहणी फिक्स करावं लागणार आहे, तरच काय होणार आहे, पिकावाईस नुकसान भरपाई मिळणार आहे. आहे का नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना जवळपास मेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला होता, त्याच्यानंतर जूनमध्ये पडला, जुलैमध्ये पडला, पिकं वाहून जाणे, ढगफुटी होणे, आहे का नाही, पिकामध्ये पाणी साचणे, अशा विविध प्रकारच्या काय झालेल्या आहेत अतिवृष्टी काय झालेली आहे, श निर्माण झालेली आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, नुकसानग्रस्त बाधित शेत जे शेतकरी आहेत तर त्यांना काय होणार आहे, नुकसान भरपाई काय होणार आहे शासनाची मिळणार आहे. शासनाने आता जे एक जी आर काढलेला आहे की मे ते जूनपर्यंत जे महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्याला काय केलेलं आहे, पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची ठरवलं आहे आणि तो जी आरसुद्धा पारित करून काय केलेला आहे, पैशाची सुद्धा तरतूद केलेली आहे, निधीची सुद्धा तरतूद केलेली आहे आणि तो निधी काय होणार आहे शासनाच्या मग खात्यामध्ये डायरेक्ट काय केला जाणार आहे, वर्ग केला जाणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास मग ते धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, आहे का ना, असे महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत अतिवृष्टी झालेली आहे ज्या भागामध्ये, त्या भागातील सर्व जिल्ह्यांना काय होणार आहे, शेतकऱ्यांना एक दिलासा बाब म्हणून काय होणार आहे, थोडीशी का होईना शासनाची मदत अतिवृष्टीची नुकसान भरपाई म्हणून काय होणार आहे, मिळणार आहे. धन्यवाद.